सर्वप्रथम आमच्या गावाच्या वतीने मी तुमच्या सगळ्या मान्यवरांचा आभार व्यक्त करते. जेव्हा आता तर नंतर तुम्ही विचारलं तुमचं वय काय वगैरे लिहायला घेतली तेव्हा मी तर म्हणजे लहान असताना, माहेरी असताना, शाळेमध्ये असताना खूप हुशार विद्यार्थिनी. सगळ्यांना, गावच्या पण माणसांना असं वाटत होतं गावात कोण काय करेल तर हीच म्हणजे, आणि पोलीस त्यावेळेला वाटत होतं की सगळ्यांना, पण ते हाईट बॉडी त्याच्यामुळे काही होता पण आले नाही आणि परिस्थिती. पण आता पोलिसाचं म्हणजे ते निघालं आणि तुम्ही म्हणाल की तुम्ही शिपाई अजून होऊ शकता, तर मला तर असं उदासीन झालेलं मन असतं ना, ते एक मनामध्ये जो जोश येतो ना की हा मी अजूनही काहीतरी करू शकते, हे तुमच्या व्याख्यानाने खरंच मनामध्ये एकदम जोश आला. आणि माझं किती मी पुढे जाईन ते माहिती नाही, परंतु मी तर लहानपणापासून बोलायची. जेव्हा विश्वास नांगरे पाटलांचं पण तुम्ही म्हणजे हे व्याख्यानामध्ये त्यांचं संबोधन केलं, तर दासी मी तर बघते ते की त्यांच्या हे व्हिडिओ बघते यूट्यूबला आणि मुलांना पण सांगते की तुला सैनिक व्हायचं आहे. जेव्हा आपण मरण पावतो त्यावेळेला जो तिरंगा आपल्या शरीरावरती पडतो तो क्षण एक वेगळाच असतो. आता जेव्हा आपण इकडे तिकडे बघतो टीव्हीला वगैरे, त्यांचे आई वडील किंवा एखाद्या म्हणजे जी बायको असते ती किती तरुण असते आणि त्यांचे जे मिस्टर ऑफ होतात, कुणाचा मुलगा किती तरुण वयात जातो, तर त्यावेळेला खूप म्हणजे असं वाईट वाटतं. पण असं वाटतं अरे आपण तर काहीच नाही, ही माणसं किती खंबीरपणे आपल्या मुलांना पुढे देतात, म्हणजे पुढे करतात. तर मी सुद्धा असं ठरवलं आहे की दोघांनाही काही ना काहीतरी नक्कीच करणार. आणि आज खरंच तुम्ही तुमचा एवढी रात्र झाली, उशीर झाला, तुमचा वेळ एवढा तुम्ही दिलात आम्हाला, खूप खूप बरं वाटलं. Thank you.